स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत Make Your Bed, the little things that can change your life and maybe the world या ॲडमिरल विलियम एच मॅकरेवन यांच्या पुस्तकाचा मराठीत विस्तृत सारांश. एका शांत सकाळी नेव्ही सील ट्रेनिंगच्या पहिल्याच दिवशी तरुण विलियम मॅक्रोवनला सांगितलं गेलं, Make your bed perfectly. तेव्हा त्याला वाटलं की हे फक्त एक लहानसं निरर्थक काम आहे. पण वर्ष उलटल्यानंतर आयुष्याच्या अनेक रणभूमींवरून जाताना त्याला समजलं की एक साधी कृती म्हणजे जीवन शिस्त, मनोबल आणि मोठ्या गोष्टींसाठीची तयारी आहे. हीच शिकवण त्यांना आपल्या पुस्तकात दिली आहे, Make Your Bed. या पुस्तकातील प्रत्येक अध्याय एक शिकवण देणारं सूत्र आहे, जे त्याने आपल्या नेव्ही सील ट्रेनिंग आणि नंतरच्या अनुभवामधून घेतलं आहे. या पुस्तकातून शिकण्यासारखा पहिला धडा म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात छोट्या यशाने करा. Make your bed. Navy seal ट्रेनिंगमध्ये दररोज सकाळी सर्वात आधीची कृती असते स्वतःचं बेड अचूक पद्धतीने लावणे. ही कामगिरी फारशी मोठी वाटत नाही, पण यामागे एक खोल विचार आहे. ॲडमिरल मॅकरेवन म्हणतात, जर तुम्ही सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट पूर्णतः शिस्तबद्ध केली तर ते तुम्हाला पुढचा दिवस व्यवस्थित पार पाडण्याचं मनोबल देतं. एका दिवशी बेड व्यवस्थित न लावल्यानं त्यांना शिक्षा मिळाली होती. त्या लहान चुकीनं त्यांना समजलं की लहान गोष्टींमध्ये परिपूर्णता साधणं म्हणजे शिस्तीचं प्रतीक आहे. त्या लहान विजयातून मोठा आत्मविश्वास मिळतो. जर एखादा दिवस पूर्णपणे अयशस्वी ठरला तरी तुम्ही कमीत कमी सकाळची पहिली गोष्ट यशस्वी केली आहे ही भावना तुम्हाला सकारात्मक ठेवते. याचाच अर्थ असा की छोट्या गोष्टींचं महत्त्व मोठं असतं. आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर शिस्त ही पहिली पायरी आहे. दुसरा महत्त्वाचा धडा म्हणजे एकटं न राहता सहकार्य स्वीकारा. You can't go it alone. कोणतंही मोठं ध्येय गाठण्यासाठी फक्त स्वतःवर अवलंबून राहून चालत नाही. नेव्ही सील ट्रेनिंगमध्ये प्रत्येकाला एक स्विम बडी असतो, म्हणजे असा साथी जो तुमच्या सोबत प्रत्येक अडथळा पार करतो. ॲडमिरल मॅकरेवन सांगतात की त्यांच्या प्रशिक्षणादरम्यान त्यांचा स्विम बडी नेहमी त्यांच्या बरोबर होता, संकटात, थकव्यात, अपयशात. ते म्हणतात, एक वेळ अशी होती की मी थकलो होतो, मानसिकदृष्ट्या हरलो होतो, पण माझ्या बडीनं मला उचलून घेतलं. हे शिकवतं की कोणतीही मोठी लढाई आपण एकटे लढू शकत नाही. आपल्या आयुष्यात आपल्याला मित्र, कुटुंब, सहकारी अशी एक टीम लागते जी आपल्या पाठीशी उभी राहते.
मदत मागणं ही कमजोरी नाही, ती यशाची सुरुवात असते आणि दुसऱ्यांना मदत करणं हे नेतृत्वाचं प्रतीक असतं. आपण एकमेकांचे आधार झालो की कोणतीही समस्या आपल्यासाठी लहान होते. मित्रमैत्रिणींनो, तिसरा महत्वाचा मुद्दा या पुस्तकातून आपल्याला शिकायला मिळतो तो म्हणजे अंतःकरण मोठं ठेवा. Only the size of your heart matters. Navy SEAL ट्रेनिंगमध्ये बाह्य ताकदीपेक्षा अंतरशक्ती अधिक महत्वाची असते. एका प्रसंगी मॅक्रेवन यांच्यासोबत एक प्रशिक्षणार्थी होता. शरीरानं खूप छोटा पण आत्म्याने मोठा. तो इतरांपेक्षा अधिक धावत असे, अधिक पोहत असे, अधिक मेहनत करत असे. प्रशिक्षक त्याची थट्टा करत, पण त्याचा आत्मविश्वास कधीच कमी झाला नाही आणि सर्वात शेवटी तोच यशस्वी ठरला. यातून मॅक्रेवन यांना शिकायला मिळालं की तुमचं उंच धिप्पाड शरीर, सुंदर चेहरा हे काहीच महत्वाचं नाही. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर तुमचं अंतःकरण मोठं असलं पाहिजे. चिकाटी, जिद्द, आत्मा आणि प्रयत्नांची ताकद लागते. आज आपण अनेकदा बाह्य गोष्टी पाहून स्वतःची तुलना करतो, पण खरी शक्ती ही तुमच्यातच आहे, तुमच्या मनात. आणि ही शक्ती सतत वाढवता येते, फक्त स्वतःवरती विश्वास हवा. चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे अपयश पचवा. Get over being a sugar cookie. Sugar cookie ही एक विचित्र शिक्षा होती. जर शिक्षकांना काहीही न पटलं, तुमचं वागणं बोलणं, कधी कधी फक्त मूड, तर तुम्हाला पूर्ण शरीरावर ओलसर वाळू चोळून दिवसभर तसंच राहावं लागायचं. मॅक्रेवन म्हणतात, कधी कधी तुम्ही सर्व काही बरोबर करत असता तरीही तुम्हाला शिक्षा होते. हेच आयुष्याचं वास्तव आहे. काही गोष्टी तुमच्या नियंत्रणात नसतात. आपण अनेकदा विचार करतो की मी इतकी मेहनत केली तरी असं का झालं? पण हे स्वीकारणं गरजेचं आहे की आयुष्य नेहमीच न्याय देत नाही. अपयश आलं, त्रास झालं तरीही पुढे जायचं हेच खरं सामर्थ्य. प्रशिक्षणात त्यांनी ही शिक्षा हसत हसत स्वीकारली, कारण त्यांना समजलं की जर त्यांनी मानसिकरित्या हार मानली तर शरीर काहीच कामाचं नाही. अपयश हे अंतिम नाही. जर तुम्ही त्यातून उभं राहिलात तर ते यशाचं बीज ठरतं. दोस्तांनो, या पुस्तकातून पाचवा महत्वाचा मुद्दा म्हणजे संकटातही हसू आलं पाहिजे. Don't be afraid of circus. Circus म्हणजे जास्त श्रमाची शिक्षा.
जे वेळेत टास्क पूर्ण करत नव्हते त्यांना दोन तास जास्त मेहनत करावी लागायची. मॅक्रेवन यांना देखील अनेकदा सर्कशीत टाकलं गेलं. सुरुवातीला त्यांना वाटायचं की ही शिक्षा त्यांना कमकुवत करत आहे, पण काही आठवड्यांनी लक्षात आलं की ते अधिक मजबूत झाले होते. या सर्कशीत त्यांनी सहकाऱ्यांशी जोडले पण अनुभवलं. एकमेकांना प्रेरणा देणं, आधार देणं यामुळे मानसिक थकवा दूर झाला. यातून हे शिकायला मिळतं की आयुष्याच्या सर्कशीतही तुम्ही शिकत असता. प्रत्येक अपयश ही एक नवीन शिकवण असते. ते पचवा आणि त्यातून शिका. संकट तुम्हाला खालचं दाखवत नाही, उलट तुम्हाला वर जायचं शिकवतं. आणि हसून सामोरं जाऊन ते स्वीकारलं तर त्याचं रूपांतर यशात नक्कीच होऊ शकतं. यानंतरची शिकवण आहे, धाडस करा. Slide down the obstacle head first. Slide for life. या अडथळ्यामध्ये सर्वजण पारंपरिक पद्धतीने सरकायचे, पण एक प्रशिक्षणार्थी डोकं पुढे घेऊन स्लाइड करत रेकॉर्ड मोडला. प्रशिक्षकांनी याला जोखीम म्हटलं, पण मॅक्रेवन म्हणतात हे एक धाडस होतं. जोखीम घेतल्याशिवाय काहीतरी वेगळं घडत नाही. आयुष्यातही आपण अनेकदा सुरक्षित मार्ग निवडतो, पण त्या मार्गानं आपण साधारणच बनतो. एखादा वेळ जोखमीचा असला तरी तिथं असाधारण यश लपलेलं असतं. प्रत्येक जण म्हणत असे, हे असं करू नकोस, पण इतिहास नेहमीच धाडसी लोकांनी लिहिलेला आहे. जर तुम्हाला आयुष्यात काही मोठं घडवायचं असेल तर नेहमी सर्वसामान्य मार्ग निवडू नका. थोडं वेगळं, थोडं धाडसी आणि मनापासून प्रयत्न करा. सातवा महत्वाचा मुद्दा म्हणजे शार्कला घाबरू नका. Don't back down from the sharks. Navy seal प्रशिक्षणात एक कठीण टास्क होता, समुद्रात रात्री पोहणं. तिथे शार्क होते, सर्वजण घाबरले, पण नियम होता भीती दाखवू नका. मॅक्रेवन म्हणतात, जर तुम्ही घाबरलात तर शार्क तुमचा वापर करेल. हीच गोष्ट आयुष्याबद्दल खरी आहे. कोणत्याही संकटाला सामोरं जाताना तुम्ही आत्मविश्वास दाखवलात तर ते संकट तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही. आपल्या जीवनात शार्क सारखी अनेक माणसं असतात, टवाळ दबाव टाकणारी, भीती दाखवणारी. आपण जर शांतपणे आत्मविश्वासाने त्यांच्याशी सामना केला तर आपण नक्की जिंकतो. मित्रांनो, भीती ही भावना नैसर्गिक आहे, पण तिच्या अधीन होणं हा तुमचा निर्णय असतो. म्हणूनच घाबरू नका, उभे राहा. आठवा महत्वाचा मुद्दा आहे, अंधारातही आशा ठेवा. Be your best in the darkest moments. एकदा सर्व प्रशिक्षणार्थी रात्रीच्या समुद्रात पोहत होते. थंडी, अंधार, थकवा, अनेकांनी हार मानली. तेव्हा एका प्रशिक्षणार्थीने गाणं म्हणायला सुरुवात केली. हळूहळू सगळ्यांनी सूर लावला. त्या गाण्यानं अख्खं वातावरण बदलून गेलं. अंधार कमी झाला नाही, पण मनातलं प्रकाशमान वाढलं.
अशा काळात जर तुम्ही इतरांना प्रेरणा दिली तर तुमचं सामर्थ्य दुप्पट होईल. आयुष्यात अंधार येतोच, आर्थिक अडचणी, नात्यातील तणाव, वैयक्तिक संकट, पण त्या काळात स्वतःमध्ये आणि इतरांमध्ये आशा निर्माण करणं हे खूप मोठं कार्य असतं. तुमचं मनोबलच इतरांसाठी मार्गदर्शक बनू शकतं. तुम्ही कितीही थकलात तरी तुमचं एक स्मितही कुणाचंही मनोबल वाढवू शकतं. यानंतरचा अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे आशेचा दीपक पेटवून ठेवा. Start singing when you are up and your neck in mud. एकदा सर्व प्रशिक्षणार्थी चिखलात अडकले होते. थंडी, अंधार, उपासमार, थकवा, मनोबल शून्यावर. तेव्हा एकाने अचानक गाणं म्हणायला सुरू केलं. मित्रांनो, ते गाणं म्हणजे जणू क्रांतीच होती. आधी हसू, मग आशा आणि मग ऊर्जा. सगळ्यांनी सूर धरले आणि प्रशिक्षकही स्तब्ध झाले. यातून मॅकरेवन शिकले, जर तुम्ही सर्वात वाईट परिस्थितीतही सकारात्मक राहू शकता तर तुम्ही जग बदलू शकता. इतरांना आशा देणं ही एक जबाबदारी आहे. आईबाप म्हणून, शिक्षक म्हणून, मित्र म्हणून, नेता म्हणून. तुमच्या सकारात्मकतेमुळे एखाद्याचं आयुष्यही बदलू शकतं. आणि त्यासाठी फार मोठ्या मोठ्या गोष्टी करण्याची गरज नाही, फक्त एक सच्चा स्वर पुरेसा असतो. दहावा अंतिम आणि अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे कधीही हार मानू नका. Never ever quit. जर कुणाला प्रशिक्षण सोडायचं असेल तर ती वाजवायची, कोणतंही कारण चालेल, थकवा, अपयश, मानसिक खच्चीकरण, पण मॅकरेवन म्हणतात कधीही ती घंटा वाजवू नका. आयुष्यात आपण खूपदा त्या घंटेच्या जवळ जातो. मी हे नाही करू शकत, सर्व काही संपलंय, यापुढे नाही जमत. पण जर आपण थांबलो नाही तर कदाचित पुढच्याच वळणावर यश उभे असेल. हेच नेतृत्वाचं लक्षण आहे. कितीही अडचणी आल्या तरी सुद्धा चालत राहणं. आपली गती कमी होईल पण दिशाही न बदलणं म्हणजेच खऱ्या अर्थानं यशाच्या दिशेने चालणं. यश ही गडद रात्र पार करून उगवणारी पहाट आहे. फक्त तुम्ही रात्रभर जागं राहायला हवं. तर दोस्तांनो, या पुस्तकाची सर्वात मोठी शिकवण म्हणजे मोठं आयुष्य लहान गोष्टींनी घडतं. आजपासून सुरुवात करा, बेड लावा, शिस्त पाळा, टीम बरोबर काम करा, संकटांचा सामना करा आणि कधीही हार मानू नका. आपलं क्षण, आपलं यश कोणत्याही क्षणी सुरू होऊ शकतं. फक्त पहिलं पाऊल उचलायला हवं. तर दोस्तांनो, तुम्हाला या पुस्तकाचा सारांश कसा वाटला हे नक्की कळवा. यामधून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आम्ही आपल्या उत्तराची वाट पाहतोय. आणि अजूनही आमचं BookVision हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.